नमस्कार मित्रांनो, मी शलाका. तुम्ही पाहतात मी आज खूप घाईघाईने भाकरी बनवत आहे आणि भाकरीमध्ये मी तीळ टाकते. मित्रांनो, तुम्हाला कळालंच असेल मी तीळ का टाकली. आज आहे bhogi, संक्रांतीच्या आधीचा दिवस. नमस्कार मित्रांनो, Ghar Gappa Familyच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज भोगीच्या दिवशी मी काय जेवण बनवले, भाजी कशी बनवली हे तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, मी तीळ टाकून भाकरी बनवली आहे. आज चपाती भाकरी जी काय बनवतात त्यात तीळ टाकतात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, भाकरी छान माझी फुगत आहे, हळूहळू ती फुगली आहे. छान खरपूस अशा छोट्या छोट्या भाकरी मी आज बनवल्या तीळ टाकून, चपात्याही तीळ टाकून बनवल्या. बघा किती छान सुंदर अशा भाकऱ्या मी केल्या आहेत. त्यानंतर मी mix bhaji बनवली आहे. माझ्या सासूबाईंनी आणि मी मिळून आम्ही सर्व भाज्या मिक्स करून ह्या भाजी बनवली आहे. गाजर, शिमला, त्यानंतर शेंगदाणे, टोमॅटो, बटाटा, सुरंग, फरसबी, वटाणे आणि कोबी, बोर, वालपापडी, भेंडी ह्या सर्व भाज्या मिळून 21 ते 32 भाज्या मिळून आम्ही ही भाजी बनवली आहे. या सर्व भाज्या व्यवस्थित कापून धुवून घेतल्या. त्यानंतर कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, तीळ आणि जिरे सर्व भाज्यांमध्ये आजच्या दिवशी तीळ ही टाकली जाते. हे बघा, मी फोडणी देताना त्यात जिरे, लसूण टाकले, ते छान तडतडून लाल होऊ दिले आणि मग सर्व भाज्या ह्या धुवून टाकल्या. त्यात ही वाफेवर पूर्ण व्यवस्थित मी भाजी शिजवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. भेंडी ही नंतर टाकली, कारण भेंडी आधी टाकल्याने भाजी चिकट होते. तुम्ही हवं तर भेंडीला स्किप पण करू शकता. झाकण ठेवून छान वाफेवर मी ही भाजी शिजवून घेतली. त्यात लाल तिखट, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ असं टाकून मी छान ही भाजी बनवली आहे. तुम्हीही करून बघा मित्रांनो, खूप छान स्वादिष्ट ही भाजी लागते. ही भाजी भोगीच्या दिवशीच बनवली जाते, पण तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही इतर दिवशीही बनवून खाऊ शकता. सर्व भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते. मित्रांनो, धर्तीवर उदंड पीक पिकत राहावे यासाठी इंद्रदेवाने विष्णुदेवाकडे प्रार्थना केली होती. तो आजचा दिवस bhogi म्हणून आपण आज विविध भाज्या फळांचा आस्वाद घेत असतो. गरम भाज्या खाऊन शरीरात उष्णता येते. बाजरीची भाकर व तिला तीळ लावून खाल्ल्यास वर्षभर जोमाने काम करण्याची तरतरी येते. हे बघा मित्रांनो, छान असं जेवण मी केलं आहे. सर्व भाज्या, सर्व भाज्यांमध्ये तीळ, आमटी, सलाड. मित्रांनो, आजची तुम्हाला भोगीच्या दिवशीची भाजी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.